आज नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने या भव्य प्रचार सभेला संबोधित करण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित राहिलेले या राज्याचे अत्यंत
कर्तृत्ववान, कष्टाळू आणि कधीही न सुट्टी घेता सतत राज्याच्या विकासासाठी काम करत असणारे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, मंचावर उपस्थित या निवडणुकीचा स्वतः प्रत्येक गोष्टीचं संचलन करत असून एक पालकत्व ज्यांनी स्वीकारलंय, ज्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे ते अशोकरावजी चव्हाण, आमच्या राज्यसभेचे खासदार, अत्यंत तळमळीने भारतीय जनता पार्टीचा समन्वय जुन्या आणि नव्या अशा कार्यकर्त्यांचा करत असणारे डॉक्टर अजित गोपछडेजी,
मंचावर उपस्थित आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजूरकरजी, आमदार जितेश अंतापूरकरजी, आमदार आणि अत्यंत युवा कार्यकर्त्या श्री श्रीजया चव्हाण, आमदार तुषार राठोड, आमदार भीमराव केराम, डी पी सावंत माजी मंत्री, मंचावर उपस्थित राम पाटील रातोळीकर, संतुकरावजी हंबर्डे, चेतन बापू देशमुख, सर्व मान्यवर, कारण मुख्यमंत्री महोदयाचं संबोधन आपल्याला ऐकायचं आहे.
आमचे
आणि मला खरं तर सन्माननीय अशोकरावजी चव्हाण यांचं भाषण हे मोठं होतं, विस्तृत होतं, पूर्ण नांदेडच्या भूत भविष्याचा वर्तमानाचा वेध घेणार होतं, म्हणून त्यांना पूर्ण वेळ मिळावा यासाठी त्यांचं भाषण ठेवलं होतं. मला मुख्यमंत्र्यांच्या आणि माझ्या अनेक सभा असल्यामुळे त्यांना माहिती की कमी वेळात मी बोलू शकेन, तर मी फार वेळ घेणार नाही. या ना नांदेडचं प्रभारी म्हणून मला जबाबदारी दिलेली आहे. नांदेडच्या प्रचाराला मी अनेक वेळा आले, पण प्रभारी म्हणून निवडणुकीच्या या सामोरं जात असताना आणि आमचे बावनकुळे साहेब, स्वतः मुख्यमंत्री, स्वतः आमचे राज्याचे अध्यक्ष रवीजी यांनी स्वतः जातीने लक्ष या निवडणुकीमध्ये घातलेलं आहे. मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला आपण कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून मोठ्या प्रचंड मताने भारतीय जनता पार्टीचा विजय या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये करणार आहात. याचं कारण मला असं वाटतं की बऱ्याच वेळा निवडणुकीमध्ये आपण जाहीरनामा बघतो, म्हणजे एखादी गोष्ट जाहीर करणं ती जाहीर केलेली होईलच अशी कुठली शाश्वती नसते. बऱ्याच वेळा आपण वचननामा देखील बघतो, पण वचन सुद्धा कधी कधी पूर्ण करणं शक्य नाही, खोटी वचनं सुद्धा दिली जातात. पण मला आज आनंद वाटतो की या नांदेडमध्ये आम्ही संकल्पनामा केलेला आहे आणि संकल्प हा अत्यंत पवित्र शब्द आहे आणि जेव्हा एखादा संकल्प आपण घेतो तर तो सिद्धीकडे नेण्यासाठी आपण सदैव प्रयत्न करत असतो. हा संकल्पनाम्याचा एक एक पान जेव्हा ओलांडत असू, आज मुख्यमंत्री महोदय त्याच्यावर प्रकाश टाकतील, प्रत्येक शब्द हा पूर्ण केलेला आहे. एखादा भूमिपूजन केलंय तर त्याचं लोकार्पण केलंय. महामानवाच्या पुतळ्याचं, एखाद्या मोठ्या आपल्या आदर्श असणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या पुतळ्याचं लोकार्पण केलेलं आहे. पूर्ण संपूर्ण नांदेडला विकासाच्या एका गडीमध्ये बांधण्याचं काम या माध्यमातून करण्याचा संकल्प घेतलेला आहे. मी एवढंच सांगेन, माझी तेवढी व्याप्ती नाही, पण प्रभारी म्हणून केवळ निवडणूक झाल्यानंतर इथलं नातं न तुटू देता या संकल्पनाम्यातला प्रत्येक शब्द पूर्ण करण्यासाठी माझ्या मंत्रालयातून मुख्यमंत्री महोदयांकडनं इतर मंत्रालयाकडं जे कोऑर्डिनेशन करता येईल ते आम्ही नक्की करू आणि या नांदेडच्या विकासाचं स्वप्न हे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. मला एवढंच सांगायचं आहे, विकास कसा असावा तो एका संस्कारक्षम अशा विचारातून आलेला असावा. भारतीय जनता पार्टी ही अशी एक शक्ती आहे, ती भ्रष्टाचाराच्या आणि अत्यंत मागासलेपणाच्या चिखलामधून एक कमळ उभा राहिलेला आहे आणि तो आपल्याला भविष्याचं सुंदर स्वप्न दाखवत आहे, असं आहे भारतीय जनता पार्टीचं प्रतीक. कमळावर महालक्ष्मी विराजमान असते, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं कमळ आलं की या देशामध्ये महालक्ष्मी विराजमान होते. पण या देशाकडे जर कोणी वाकडी नजर करून पाहिलं तर महाकालीचं रूप सुद्धा घेतल्याशिवाय राहत नाही, अशा आमच्या या सत्तेचं केंद्र आहे. आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले आणि आमचे देवेंद्रजी फडणवीस देखील तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये आले. ही सोपी गोष्ट नाही बांधव आणि भगिनींनो, ही सोपी गोष्ट नाही. या देशामध्ये कोणाला नाही सुचलं की महिलेची कुचंबणा होते म्हणून शौचालय बांधले पाहिजे आणि स्वच्छता अभियान केलं पाहिजे, ते मोदीजींना सुचलं. या देशामध्ये महिलाला चुलीपासून गॅस समोर उभा राहण्याचं काम कोणी केलं असेल तर मोदीजींनी केलेलं आहे. या साध्या साध्या गोष्टी, साध्या परिस्थितीत जन्मलेला, साध्या परिस्थितीत राहिलेला व्यक्ती जेव्हा देशाकडे पाहतो, या देशाच्या विकासाकडे पाहतो, तेव्हा साध्या माणसाचे अश्रू पुसण्याचं त्यांचं स्वप्न असतं. त्यांच्याच संस्कारात काम करत असणारे देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा तेच केलेलं आहे. तुम्ही सर्व इथं मोठ्या संख्येने आलेला आहात. लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी आल्या आहेत का नाही? आता मला सांगा, तुम्ही लाडक्या बहिणी कुणाच्या आहेत? कुणाच्या आहेत? जरा जोरात, अजून जोरात.
देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी आहेत. एखादी बहीण जेव्हा सांगते सासरी माझ्या भावाला सांगेन, फार फरक पडत नाही, पण आता पडतो, कारण ही बहीण साधी सुधी नाही, मुख्यमंत्र्यांची बहीण आहे, देवाभाऊंची बहीण आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही एक काम करा, संकल्प करा, पंधरा तारखेला मतदान आहे, सकाळी उठा, स्नान करा, देवाची पूजा करा आणि आपल्या घरच्यांना सगळ्यांना चांगला दरडावून सांगा, कारण आपल्या माहेरच्या माणसाला कोण नाव ठेवलेलं आपल्याला आवडतं का? आवडतं का? आपण ऐकून घेतो का? तर आमचे देवाभाऊ यांची सत्ता आहे, ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली नांदेडची महानगरपालिका आणायची आहे. घरच्यांना सगळ्यांना सांगा, उठा, जाऊन सकाळी पहिले मतदान करा, त्याच्याशिवाय नाश्ताच देऊ नका. माझ्या भावाला म्हणजे कमळाला मतदान केल्याशिवाय नाश्ता मिळणार नाही. अजिबात तुम्ही आज हा संकल्प घेऊन इथे जा आणि हा संकल्पनामा पूर्ण करण्याचं दायित्व हे तुम्हाला लाडक्या बहिणींवर आहे. आज देवेंद्रजी फडणवीस यांनी विकासची परिसीमा एक केलेली आहे. विकास जो आपल्या विचाराच्या बाहेर आहे, मग ते मेट्रो शहर असतील, मध्यम शहर असतील, लहान शहर असतील, ग्रामपंचायती असतील, या प्रत्येक गोष्टीला सदैव तासन तास बैठका घेऊन आराखडा तयार करून विकास करण्याचं काम ते करत आहेत. हे सोपं नाही आहे.